महाविकास आघाडीच्या सरकारने कधीही गोरगरीब जनतेला रोटीही दिली नाही आणि चादरही दिली नाही. या उलट त्यांचे जे काही आहे ते हिसकावून घेण्याचेच काम केले आहे. यावरून तुझंही माझं आणि माझंही तुझं ही त्यांची प्रवृत्ती समोर आली आहे. त्यामुळे बजेटनंतर त्यांच्या सरकारमधील काही स्वयंघोषित नेत्यांच्या पोटात दुखू लागले आहे. म्हणूनच त्यांच्या तोंडातून चद्दर फटने लगी और रोटी बटने लगी अशी विधाने केली जात आहेत, असा घणाघाती आरोप भाजप नेते पृथ्वीराज पवार यांनी माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर केला आहे.
राज्याचे एक स्वयंघोषित नेते जयंत पाटील यांनी एक स्टेटमेंट केलं मागच्या आठवड्यात की चद्दर फटने लगी, रोटी बटने लगी, क्योंकि इलेक्शन आ रहा है. जयंत पाटील, तुम्हाला जे राज्य सरकारनं सर्वसामान्य नागरिकांची, माता भगिनींची, युवकांच्या आणि शेतकऱ्यांच्या सगळ्यांचा विचार करून जे बजेट सादर केलं, ते बजेट सादर केल्यानंतर तुमच्या पोटात दुखणार हे साहजिक आहे. कारण यापूर्वीचा जर का अनुभव बघितला तुमच्या सरकारच्या काळातला, तर तुम्ही कधीही गरीबाला रोटी दिलेली नाही, कधीही त्याला चादरही दिलेली नाही. उलट जे काय त्याचं होतं ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पोळी पण तुमची आणि तुपाची वाटी पण तुमची, तुझंही माझं आणि माझंच माझं, अशी तुमची प्रवृत्ती आहे. त्यामुळे तुमच्या पोटात दुखणार याच्याबद्दल आम्हाला शंका नाही.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ.